सांगली माधवनगर येथील वल्लभी किशोर शेंडगे या 9 वर्षाच्या मुलीला भारत सरकारचे पेटंट मिळाल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. माधवनगर येथील 9 वर्षाच्या वल्लभी किशोर शेंडगे या मुलीला तिच्या एका गार्डनमधील खेळ प्रकारामध्ये केलेल्या नाविन्यपूर्ण संशोधनाला भारत सरकारचे पेटंट मिळाले. भारतातील सर्वात लहान वयामध्ये संशोधन करून पेटंट मिळवणाऱ्या यादीमध्ये तिने पहिल्या 5 यंग इनोव्हेटर बनून देशात 5वे स्थान मिळवण्याचा सन्मान मिळवला आहे. तसेच सर्वात लहान वयामध्ये देशात दुसरी पेटंटधारक ठरली आहे. तिच्या संशोधनामुळे तिचे माधवनगरसोबत सांगली जिल्ह्याचे नाव देशपातळीवर नेऊन जिल्ह्याच्या सन्मानात वाढ केली आहे. तिच्या या संशोधनात रिसर्च ट्रेनिंग क्षेत्रात काम करणारे उद्योजक किशोर शेंडगे यांचे तसेच पेटंट क्षेत्रात काम करणाऱ्या मायक्रोवेव्ह कन्सल्टन्सी कंपनीचे डायरेक्टर ध्रुव ब्रह्मभट्ट, भारत सरकारच्या पेटंट पूजा मेनन आणि टीम यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. तिच्या या यशाबद्दल सांगली येथील उद्योजकांचा टीचिंग लर्निंग कम्युनिटी या संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी मिरज येथील उद्योजक किशोर मिराशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संजीव कुलकर्णी, देवदत्त फडके, विद्याधर शेंडगे यांच्यासह उद्योजक यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी किशोर शेंडगे. माझी मुलगी वल्लभी किशोर शेंडगे हिने गार्डनमधील खेळ प्रकारामध्ये एका वेगळ्या केलेल्या इनोव्हेशनला भारत सरकारच्या पेटंटची मान्यता मिळाली. तिने या खेळ प्रकारामध्ये एक वेगळ्या प्रकारचा खेळ शोधून एक नाविन्य प्रकारचा खेळ म्हणून या संशोधनाला आम्ही पेटंटसाठी अप्लाय केला होता. तर यावरती परीक्षण झालं, त्याच्यानंतर त्या पेटंटला भारत सरकारकडून मान्यता मिळाली. भारतामध्ये एकूण लहान वयात पेटंट मिळवणाऱ्यापैकी ती 5व्या क्रमांकामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये ती पहिली मुलगी म्हणून पेटंट धारक लहान म्हणून तिनं तो सन्मान मिळवला आहे. तिच्या या पेटंट प्रोसेसमध्ये पेटंट एजंट पूजा मेनन यांचा मोलाचं सहकार्य मिळालं. त्याच्याबरोबर ती मायक्रोवेव्ह कन्सल्टन्सीचे ध्रुव ब्रह्मभट यांनीही सहकार्य केलं. त्यांच्या टीमनंही यामध्ये आम्हाला सहकार्य केलं. तिच्या या विशेष कार्याबद्दल येथील उद्योजकांनी वेगवेगळ्या केलेल्या कार्यक्रमामध्ये तिचा सत्कार केला. तिच्या या सन्मानाने माधवनगर गावचं नाव देश पातळीवर तिने घेऊन एक वेगळा मानाचा तुरा माधवनगरच्या गावामध्ये लावला आहे.
माझं नाव वल्लभी किशोर शेंडगे. मी एक झुल्याचं इन्व्हेन्शन केलं आहे. त्या झुल्यावर चार जण बसू शकतं आणि एकत्र खेळू शकतं. तर स्कूलमध्ये माझा एक झुला आहे, पण तिकडे मला आणि माझ्या फ्रेंडला रेवाला बसायला मिळत नव्हतं एकत्र आणि खूप मोठी लाईन असायची. म्हणून मी हे इन्व्हेन्शन केलं की मी आणि रेवा एकत्र बसून खेळू शकतो. आणि आम्ही मला माझ्या मम्मी पप्पांनी, माझ्या पप्पांच्या ऑफिसमधल्या टीमनी, त्यांनी हे मला झुला बनवायला मदत केला आणि या देशामध्ये माझा लहान पेटंट फोल्डर म्हणून पाचवा क्रमांक आला आणि मी म्हणजे महाराष्ट्र या राज्यामध्ये पहिली आहे.